आता आमचं सरकार आल्यानंतर आम्ही तीन हजार रुपये देणार.
ते हायकोर्टात गेले होते, ही योजना बंद पाडायसाठी गेले होते कोर्टात आणि आता म्हणतात ते देणार आहे. मग कशाला गेले होते कोर्टात थांबवायला?
आता आपल्या सरकारने पण एकवीसशे रुपये डिक्लेअर केलंय.
ते दिलं पण आम्ही पंधराशे देऊन दाखवले, आता प- एकवीसशे देऊ.
हा.
पेटून उठलेलं धगधगत रान आहे, स्वच्छ साध अण्णांचं राहणीमान आहे. कार्यकर्त्यांसाठी सुनील टिंगरे जीव की प्राण आहे आणि म्हणून सुनील अण्णा टिंगरे पुणे शहराची शान आहे. सामाजिक कार्यासाठी त्यांनी कसली कंबर, सुनील अण्णा टिंगरे आहे एक नंबर. पुण्याच्या विकासासाठी त्यांनी कसली कंबर, सुनील अण्णा टिंगरे आहे एक नंबर. भ्रष्टाचाराचा करून या अंत, विरोधकांना आता करूया शांत. अहो परिवर्तनाचा त्यांचा आहे हा थॉट, म्हणून सुनील अण्णा टिंगरे पोहोचले घराघरात. पुणे शहरामध्ये इतिहास घडणार, आपले सुनील टिंगरे आमदार होणार. पुणे शहरामध्ये इतिहास घडणार, आपले सुनील टिंगरे आमदार होणार. कार्यकर्त्यांचे सुनील अण्णा बघा आहे खास, मनामध्ये त्यांच्या फक्त विकासाचा ध्यास. शंभर नंबरी आहे सोन्याची हिरास, पवार साहेबांचा आहे हा कार्यकर्ता खास. लोकप्रिय नेता जनतेचा मेंबर, सुनील अण्णा टिंगरे आहे एक नंबर. लोकप्रिय नेता जनतेचा मेंबर, सुनील अण्णा टिंगरे आहे एक नंबर. घड्याळ चिन्ह त्यांचं आघाडी उमेदवार, सुनील अण्णा टिंगरे बघा होणार आमदार. घड्याळ चिन्ह त्यांचं आघाडी उमेदवार, सुनील अण्णा टिंगरे बघा होणार आमदार.
रख रख त्या रानातून थोड पुढ जाऊ गड्या, पाऊल थकल नाही गड्या, पाऊल थकल नाही. सुकलेल्या भाकरीला पाण्यासंग खाऊ गड्या, पाऊल थकल नाही गड्या, पाऊल थकल नाही. झालो बरबाद जरी बसला घाव उरी, कलेची आग सार जाळून बी जाईना. अडला घास असा काळा वनवास असा, पण ह्यो ध्यास अजून बी माग राहीना. फिरला त्यो वासा घर फिरलं नाही गड्या, पाऊल थकल नाही गड्या, पाऊल थकल नाही. रख रख त्या रानातून थोड पुढ जाऊ गड्या, पाऊल थकल नाही गड्या, पाऊल थकल नाही. काळ रात आली तरी पडल सपानर, डोळ्यामंदी पाणी तरी गळ्यामंदी गानर. त्याचा हात पाठीवर सोनियाची खानर, शरमेन नाही कधी झुकली मानर. हात पसरून गाड्या सुख येत नाही र, डोळ झाक करून.
बी दुःख जात नाही र. नशिबाच भोग कुणा चुकलं नाही गड्या, पाऊल थकलं नाही गड्या, पाऊल थकलं नाही. रख रख त्या रानातून थोड पुढं जाऊ गड्या, पाऊल थकलं नाही गड्या, पाऊल थकलं नाही. झालो बरबाद जरी बसला घाव उरी, कलेची आग सार जाळून बी जाईना. अडला घास असा कावन वास असा, पण ह्यो ध्यास अजून बी माग राहीना.
Wadgaonsheri Samachar मध्ये आपलं सहर्ष स्वागत. आता आम्ही आलो विमाननगर यमुनानगर मध्ये, तरी अण्णांना आपण विचारू. एक मिनिट. अं, आपला पेपर वाचून अं, पंधराशे कोटीचा निधी आपल्याला इथं आणला, पण विरोधक काय बोलते, पाचशे पाचशे कोटीचं पण काम नाही झाले, याबद्दल काय बोलतो?
ते बहुतेक शिकलेले नाही वाटतं, पेपर वाचायला सांगत.
आणि जे अं, महिला बहीण योजना जे दीड हजार रुपये आहेत, ते म्हणजे हे फसवी योजना आहे.
आमच्या ज्या बहिणी आहेत ना, त्यांना विचारा. ते
अरे सुनील टिंगरे आगे बढ़ो, सुनील टिंगरे आगे बढ़ो. त्यांनी सांगितलं की आता आमचं सरकार आल्यानंतर आम्ही तीन हजार रुपये देणार.
ते हायकोर्टात गेले होते, ही योजना बंद पाडायसाठी गेले होते कोर्टात, आणि आता म्हणतात ते देणार आहे. मग कशाला गेले होते कोर्टात थांबवायला?
आता आपल्या सरकारने पण एकवीसशे रुपये डिक्लेअर केलंय.
ते दिलं पण आम्ही पंधराशे देऊन दाखवले, आता परत एकवीसशे.
हा. सुनील टिंगरे आगे बढ़ो. एक मिनिट, आपा- आपा- आपण दोन शब्द.